मित्रांनो, सोलरचं पेमेंट करून भरपूर जणांचे खूप दिवस झाले, 2 महिने झाले, 4 महिने झाले, 6-6 महिने सोलरचं पेमेंट भरून झालेलं आहे, परंतु व्हेंडर सिलेक्शनला ऑप्शन येत नाहीये. पहिल्यांदा तरी 14 कंपन्या येत होत्या आणि ज्या शक्ती असो, टाटा असो, GK, span अशा ज्या कंपन्या आहेत त्यांचा कोटा संपलेला होता आणि त्या दिसत नव्हत्या. मग आपण शेतकऱ्याला सांगितलं होतं की तुम्हाला ज्या 14 कंपन्या आहेत त्याची 100% टेस्टिंग वगैरे करूनच त्या ठिकाणी कंपन्या ॲड केलेल्या असतात. त्यामुळे तुम्ही त्यातील देखील एखादी कंपनी निवडली तरी काही हरकत नाही. तुम्ही आसपास सर्वे करा, जी कंपनी चांगली वाटते तुम्हाला त्यानुसार तुम्ही त्यातील कंपनी निवडा असं तुम्हाला सांगण्यात आलेलं होतं. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी ते ऐकलं देखील आणि त्यातील कंपनी निवडली आणि त्यांचं इन्स्टॉलेशन देखील यशस्वीरित्या पार पडलं आणि त्यांच्या शेतामध्ये आता सोलर देखील आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी निवडले नव्हते ते आता निवडू इच्छित आहेत, परंतु त्या ठिकाणी निवडत असताना एकही सोलरची कंपनी दाखवत नाहीये. मग त्यांच्यासाठी काय अपडेट आहे? कारण भरपूर दिवस झाले शेतकरी परेशान झालेले तर त्या ठिकाणी ते निवडण्यासाठी वेंडर आणि वेंडर निवडत असताना त्या ठिकाणी एक पण कंपनी सध्या दाखवत नाहीये. तर ते कधी येणार आहेत? कुणी सांगते फेब्रुवारीच्या 15 तारखेपर्यंत येईल, कुणी सांगते फेब्रुवारी एंडपर्यंत येईल. परंतु मित्रांनो, यासाठी भरपूर सारा कालावधी लागणार आहे. पहिले जे सोलर आहेत त्यांचं इन्स्टॉलेशन बाकी आहे, काही जणांचं इन्स्टॉलेशन बाकी आहे, काही बिल निघण्याचे बाकी आहेत. तर हे पूर्ण प्रोसेस पार पडल्यानंतरच ते त्या ठिकाणी येणार आहे. मार्च एंडपर्यंत म्हणजे मार्चच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत त्या ठिकाणी येण्याची दाट शक्यता आहे. तर तुम्ही देखील जर सोलरचं निवडलं नसेल तर आता थोडा वेळ द्या किंवा वेळ द्या त्याला त्या ठिकाणी मार्च एंडिंगपर्यंत, कारण 1-1.5 महिना आणखीन कालावधी लागू शकतो. पहिले सोलर आहेत त्यांचे देखील भरपूर सारे त्या ठिकाणी बिल वगैरे निघण्याचे बाकी आहेत, काही ठिकाणी सोलरचे इन्स्टॉलेशन देखील बाकी आहे, वर्क ऑर्डर निघलेले आहेत. आणि जे काही काही ठिकाणी काय झालेले सर्वे वगैरे करून गेलेले आहेत, फक्त मटेरियल यायचं बाकी आहे, मटेरियलसाठी त्या ठिकाणी वेळ द्या असं म्हणतात ते. आणि त्यामुळे त्यांचं मटेरियल वगैरे आलं की ते त्यांचं इन्स्टॉलेशन वगैरे कंप्लीट होईल आणि त्यांचं इन्स्टॉलेशन झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला देखील सोलर भेटेल. त्यामुळे थोडा वेळ द्या आणि वेळ दिल्यानंतर तुम्हाला देखील लवकरात लवकर सोलर येईल. जसं काय कंपन्या चालू होतील तसं तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ वगैरे बनवून तुम्हाला कळवण्यात येईल आणि त्यातील तुम्ही एखादी कंपनी निवडू शकता. कारण आता शक्ती, टाटा, GK ह्या ज्या नामांकित कंपन्या होत्या त्यांचं येणं काही एवढं काही गॅरंटी नाही आहे किंवा त्या ठिकाणी त्यांनी काही अपडेट देखील दिलं नाही की त्या कंपन्या येतील का, नव्या येतील का, कोणत्या नवीनच कंपन्या येणार आहेत. त्यामुळे काय आहे की प्रत्येक कंपनीला त्या त्या ह्या क्षेत्रानुसार त्यांना लिमिटेड कोटा दिलेला असतो आणि तो कोटा त्या ठिकाणी पूर्ण भरल्यानंतर त्यांना सोलरचं त्या ठिकाणी कोटा भरल्यानंतर दुसरं कोटा हे दुसऱ्या जिल्ह्यात किंवा दुसऱ्या विभागामध्ये दिला जातो. त्यामुळे तुमच्या विभागातला कोटा जर लवकरात लवकर संपत असेल, तुम्हाला देखील चॅनल कोटा भेटत नसेल किंवा त्या सोलर भेटत नसेल तर तुम्ही देखील काय करायचं आहे, लवकरात लवकर व्हेंडर selection करून घ्यायचं आहे आणि व्हेंडर selection केल्यानंतर तुम्हाला देखील सोलर हे लवकरात लवकर येईल. आणि जसं काही व्हेंडरचं selection चालू होईल तसं या चॅनलवरती व्हिडिओ बनवून टाकणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. या व्यतिरिक्त जर काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये विचारण्याचा प्रयत्न करा, त्याविषयी आपण उत्तरं देऊ. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.